सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ पंचवीस एप्रिल दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाल कांदा, उन्हाळ कांदा, त्याचबरोबर पांढरा कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर फक्त कांद्याचे बाजारभाव सांगत असतो, त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या घरबसल्या आपल्याच मोबाईलवर आपल्याला कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या घडामोडी पाहायला मिळतील. तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील काही निवडक कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार एकशे सत्तर क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पंधरा हजार चारशे चौवेचाळीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे धुळे. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती दोन हजार सातशे क्विंटल. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार तीनशे चाळीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जळगाव. जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एक हजार नऊशे सहा क्विंटल. जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती दोन हजार दोनशे क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोन हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चारशे पंच्याहत्तर क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चाळीसगाव नागद रोड. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पाच हजार शंभर क्विंटल.
चाळीसगाव नागद रोड या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती दोन हजार क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon विंचूर. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार पाचशे क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे तीस रुपये. यानंतर सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चारशे सत्तर क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सहाशे चार क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल.